मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागातील ऐतिहासिक मूर्तिजापूर रेल्वे स्थानकाचा अमृत भारत स्टेशन योजना अंतर्गत संपूर्ण कायापालट करण्यात आला असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राज्यातील एकशे तीन रेल्वे स्थानकांचे ऑनलाईन उद्घाटन करण्यात आले. त्यापैकी मूर्तिजापूर हे एक महत्त्वाचे स्थानक ठरले आहे. या उद्घाटन सोहळ्याला खासदार अनुप धोत्रे, आमदार हरीश पिंपळे यांच्यासह विविध मान्यवरांची उपस्थिती होती. अमृत भारत योजनेच्या माध्यमातून स्थानकाचे सौंदर्यीकरण, सुविधा वाढ आणि सुरक्षा याकडे विशेष लक्ष देण्यात आले आहेत. या स्थानकात प्रवाशांसाठी नवीन आरक्षण व तिकीट बुकिंग कार्यालयाची इमारत उभारण्यात आली असून दिव्यांग प्रवाशांसाठी विशेष रॅम्प व लिफ्ट सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. दोन स्वतंत्र प्रवेश आणि निर्गमनद्वारे, स्वच्छतागृहे तसेच दोनशे पन्नास मीटर लांबीची कंपाऊंड वॉल हे विशेष आकर्षण ठरत आहे. या सुधारणा केवळ सौंदर्यवर्धनापुरत्याच मर्यादित न राहता त्या प्रवाशांच्या अनुभवाला अधिक सुरक्षित व सुलभ बनवतात. मूर्तिजापूर स्थानक हे इंग्रजकालीन असून ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचे मानले जाते.
बनाएंगे। टूरिज्म को, यहाँ के किसानों को, मेरे नौजवान साथियों को इससे बहुत फायदा होगा।
शिंभू का भुर्ज खंड और गोटन साथिन राज्य राजमार्ग के विकास से आवाजाही सुगम होगी।
आता हे सर्व आधुनिक सोयींनी सज्ज झाल्यामुळे स्थानकांचे स्वरूप बदलले आहेत. स्थानिक प्रवाशांनी या नव्या स्टेशनचे कौतुक करताना अमृत भारत योजनेच्या अंमलबजावणीचे कौतुक केले असून हे एक उत्कृष्ट उदाहरण असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. स्थानकाच्या बदललेल्या रूपामुळे मूर्तिजापूर आता एक आकर्षक, सुरक्षित आणि प्रवाशी केंद्रित हब म्हणून पुढे येत आहे.